सागर लिपारे यांना भांडूप एक्सलन्स अवॉर्ड 2023ने सन्मानित करायचे आहे. माऊली सर्व्हिसेस नावाची त्यांची ऑर्गनायझेशन आहे आणि फायनान्शियल ॲडवायझर म्हणून ते काम करतात. आणि मी अगदी सागरला लहानपणापासून ओळखतो, भांडूपच्या एका चाळीपासून ते आज अतिशय सुंदर पद्धतीने तो काम करतोय. Sagar, you deserve this award. एकदा जोरदार टाळ्या सागरसाठी. माऊली सर्व्हिसेस, अगदी पासपोर्टपासून, म्हणजे माझ्या कधी फ्लाईट तिकीट्स असतील तर मी बिनदिक्कत सागरला फोन करतो आणि तो इमिजिएटली त्या सगळ्या हजर करतो. Sagar, we are really proud of you.
धन्यवाद निलेश सर, खूप खूप आभार आणि ज्यांना सर्वांना अवॉर्ड मिळाले त्याच्यासाठी धन्यवाद. सुरुवात मी माझ्या 2020पासून सुरू केली आहे. जॉब करत होतो, त्यानंतर कोविडमुळे माझा जॉब गेला. त्यानंतर ठरवलं की एक स्वतःचं काहीतरी सुरू करायचं. सुरू केल्यानंतर LIC 2010पासून सुरू करत होतो. त्यानंतर मुंबईमधले सर्वात पहिलं ऑनलाईन सर्व्हिसेसमध्ये सेंचुरी करणारा मराठी उद्योजक म्हणून मला आवड मिळालेला आहे. तुमच्या सगळ्यांचं सहकार्य मिळाल्याबद्दल धन्यवाद निलेश सर आणि गोट्या मोरे.
Thank you so much, thank you so much.